कन्या राशी. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या आध्यात्मिक आणि राशी भविष्य सांगणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कन्या राशीच्या देवत्वाने लाभलेल्या व्यक्तींनो, आजचा हा व्हिडिओ साधा नाही, कारण मार्गशीर्ष महिन्यातील येणारा विशेष गुरुवार तुमच्या घरात एक दिव्य शक्ती घेऊन येणार आहे. ही शक्ती कोण आहे? तिचं नाव ऐकल्यावर अंगावर रोमांच उभे राहतील आणि आयुष्यात एक नवीन दरवाजा उघडणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, कारण आज मी जे काही सांगणार आहे ते तुमच्या भविष्याचा संपूर्ण खेळ बदलणार आहे. चला तर मग सुरुवात करूया त्या रहस्याची, ज्याची वाट तुम्ही खूप दिवसांपासून पाहत होता. एक अशी व्यक्ती, एक अशी शक्ती जी फक्त निवडक कन्या राशीवाल्यांच्याच घरात प्रवेश करते आणि जिचं नाव उच्चारलं की नशीब स्वतः धावत येतं. मार्गशीर्षा पहिला गुरुवार कन्या राशींसाठी एक विलक्षण ऊर्जा घेऊन येत आहे. या दिवशी तुमच्या घरात अचानक शांतता जाणवेल, जणू काही अदृश्य हात तुमच्या आयुष्यातील अंधार हटवायला तयार आहे. या दिवशी सकाळपासूनच तुमच्या मनात एक अनाकलनीय हलकेपण निर्माण होईल. जुन्या चिंता, ताणतणाव, अडकलेली कामे सगळं काही एका अदृश्य शक्तीने धुवून नेण्यास सुरुवात होईल. कन्या राशींच्या लोकांसाठी हा दिवस वर्षातील सर्वात पवित्र दिवसांपैकी एक ठरणार आहे. हे काम महिन्यांपासून पुढे सरकत नव्हतं ते अचानक गती घेईल. घरात शुभ बातम्या येण्याचे संकेत आधीच सुरू होतील आणि सगळ्यात मोठं म्हणजे तुम्हाला जाणवेल की तुमच्या आसपास काहीतरी दिव्य होत आहे. ही ऊर्जा साधी नाही, तर गुरु चंद्र योगाची दिव्य शक्ती तुम्हाला आता स्पर्श करणार आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जय माता लक्ष्मी असे टाईप करा. भाग्यवान ठराल. गुरुवारी तुमच्या घरात प्रवेश करणारी दिव्य शक्ती म्हणजे लक्ष्मी गुरु ऊर्जा, जी फक्त मेहनती, प्रामाणिक आणि शुद्ध मनांच्या लोकांकडे वळते. कन्या राशीच्या लोकांनी आयुष्यात अनेक वेळा संघर्ष पाहिला, अनेकदा मेहनत केली, पण फळ मिळण्यात उशीर झाला. पण आता ही शक्ती तुमची मेहनत ॲक्टिवेट करणार आहे. जसं तुम्ही स्वप्न पाहत होता ते तुमच्याकडे चालत येऊ लागेल. घरातील वातावरण अचानक शांत, प्रसन्न आणि ऊर्जेनं भरलेलं जाणवेल. तुम्हाला जाणवेल की जणू काही कोणीतरी तुमचं रक्षण करतंय. ही ऊर्जा तुमच्या घरात 40 दिवस राहणार आहे आणि या काळात अनेक अडकलेली कामं पूर्ण होणार आहेत. या दिवशी सकाळी अचानक तुमचे मन एखाद्या व्यक्तीकडे, एखाद्या आठवणींकडे किंवा एखाद्या आकांक्षेकडे खेचले जाईल. हे संकेत असतात की युनिव्हर्स तुम्हाला योग्य मार्ग दाखवत आहे. तुम्हाला ज्या गोष्टीतून खूप दिवसांपासून उत्तरं हवी होती ती आज मिळतील, म्हणजेच मार्गशीर्ष गुरुवारी मिळतील. डोक्यात सुरू असलेला धुरकटपणा माफ होईल. करिअरमध्ये योग्य निर्णय घेण्यासाठी बुद्धिमत्ता वाढेल. कुटुंबात जमत नसलेली कामं अचानक यशस्वी होऊ लागतील आणि याच दिवशी पहिल्यांदा तुम्हाला त्या दिव्य शक्तीचा स्पर्श जाणवेल.
जणू कोणीतरी तुमच्या पाठीवरून हात फिरवून म्हणत आहे, मी आहे तुझ्यासोबत. कन्या राशीतील लोकांसाठी हा गुरुवार अत्यंत फलदायी आहे, कारण गुरु स्वतः तुमच्या घराच्या चौथ्या भावात सक्रिय होतात. हा भाव घर, कुटुंब, सुख, शांतता आणि धन यांचा कारक आहे. त्यामुळे घरात नवीन वस्तू येईल, एखादं काम सुरू होईल, अडकलेला पैसा येईल आणि तुम्हाला अचानक जाणवेल की एखादी देवी समान ऊर्जा तुमचं घर उजळून टाकते आहे. आणि खरी गोष्ट अशी की ही शक्ती म्हणजे श्री चंद्रघंटा देवीची ऊर्जा आहे, जिचं नाव ऐकल्यावर अनेक लोकांच्या अंगावर काटा येतो, कारण ही देवी अडथळे दूर करणारी म्हणून ओळखली जाते. ही देवी तुमच्या घरात नव्या संधी घेऊन येते. नोकरी मिळवू इच्छिणाऱ्यांना कॉल येतील, ज्यांचे कोर्ट कचेरी विषय थांबलेले होते त्यांना विजय मिळण्याचे संकेत मिळतील. घरात शांतता वाढेल, तणाव कमी होईल आणि नात्यातील गैरसमज दूर होतील. तुमच्या मनात सतत असलेली अस्थिरता थांबेल आणि त्याच क्षणी तुम्हाला जाणवेल की युनिव्हर्स तुमच्यासाठी सुंदर भविष्य तयार करत आहे. देवीची ऊर्जा घरात प्रवेश करते तेव्हा विघ्न, अडथळे आणि नकारात्मकता पळून जाते. हाच तो चमत्कार आहे जो मार्गशीर्ष गुरुवारी घडणार आहे. याच दिवशी तुम्हाला एखादी व्यक्ती भेटू शकते जी तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवणार आहे. ही व्यक्ती थेट देवीने पाठवलेली असते. ती कोण असू शकते? तुमचा जुना मित्र, नातेवाईक, एखादं आदर्श व्यक्तिमत्व, गुरु किंवा एखादा अनोळखी मनुष्यही. पण त्याच्या बोलण्यात अशी शांतता, अशी खोली असते की तुम्हाला वाटतं, हे मला आधीच का भेटलं नाही? हीच ती व्यक्ती असेल जी तुमच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा दरवाजा उघडणार आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी, जय जय माता लक्ष्मी असे टाईप करा. दिवशी जर तुमच्या घरात अचानक दिवा उजळला, अगरबत्तीचा सुगंध जाणवला किंवा कोणतीही सकारात्मक हलचल झाली तर समजा देवीची ऊर्जा पूर्णपणे सक्रिय झाली आहे. हा दिवस तुमच्या घरासाठी द्वार उघडण्याचा दिवस ठरणार आहे. घरातील वातावरण इतकं सौम्य होईल की तुमचं मन शांत होईल. तुम्हाला वाटेल की तुमच्या आयुष्यातील संघर्ष आता संपायला सुरुवात झाली आहे. धनाची आवक वाढेल, अनपेक्षित फायदा होईल आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मनातील भीती नष्ट होईल. हा गुरुवार तुम्हाला असे संकेत देईल जे तुम्ही वर्षानुवर्षे ज्याची वाट पाहत होता ती तुमच्या हातून ज्या गोष्टी निश्चित होत्या त्या परत मिळतील. करिअरमध्ये एक अद्वितीय संधी मिळेल. ज्यांच्याकडे पैसा थांबला आहे त्यांना अचानक पैसा मिळेल आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या आयुष्यात प्रवेश करणारी व्यक्ती तुम्हाला पुढील 3 महिन्यात मोठे यश देणार आहे. हे सर्व देवीच्या दिव्य कृपेने शक्य होणार आहे. हा दिवस तुमच्या आयुष्यातील जुने अडकलेले दरवाजे उघडण्याचा दिवस असेल. तुम्ही जे जे प्रयत्न केले आहेत ते आता फळाला येतील. देव तुम्हाला सांगत आहे, तू योग्य मार्गावर आहेस, फक्त चालत राहा.
आणि ही देवीची शक्ती तुम्हाला सतत रक्षण करणार आहे. तुमच्या घरात प्रसन्नता वाढेल, तुमचे शब्द प्रभावी होतील आणि तुमची उपस्थिती लोकांना जाणवेल. ती वेळ आहे जेव्हा युनिव्हर्स तुमच्या बाजूने उभा राहतो. त्या दिवशी जर तुम्ही एखाद्या कामाची सुरुवात केली तर ते काम तुम्हाला नाव, पैसा आणि प्रतिष्ठा देईल. दिवस तुमच्यासाठी सुवर्ण अवसर घेऊन येणार आहे. नवीन काम, नवीन नाती, नवीन ऊर्जा सगळं तुमच्या बाजूने असेल. जे लोक तुम्हाला कमी लेखत होते ते आता तुमच्या यशाने आश्चर्यचकित होतील. तुम्ही तुमच्या क्षेत्रात उजळून निघाल आणि हा दिवस तुमच्या आयुष्यातील महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ठरेल. आणखी एक विशेष गोष्ट म्हणजे या दिवशी तुम्हाला आपल्या मनात किंवा स्वप्नात प्रकाश दिसू शकतो. हा प्रकाश म्हणजे देवीचा आशीर्वाद. स्वप्नात पायवाट, मंदिर, दिवा, नदी, फूल किंवा प्रकाश दिसला तर समजा तुमचा मार्ग खुला होत आहे. युनिव्हर्स तुम्हाला स्पष्ट संकेत देत आहे, तू योग्य ठिकाणी आहेस. हे स्वप्न साधी नाही तर ती चमत्काराची खरी सुरुवात असते. हा दिवस तुम्हाला व्यक्तिमत्वातही बदल देईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल, तुमचे शब्द प्रभावी होतील आणि तुम्ही ज्याला स्पर्श कराल ते कार्य यशस्वी होईल. नशीब तुमच्या पायाशी येऊन उभे राहील. लोक तुम्हाला आधार देतील आणि कुटुंबात तुमची मतं मानली जातील. ज्याचं तुम्ही स्वप्न पाहिलं होतं ते हळूहळू तुमचं सत्य होऊ लागेल. हे सर्व देवीच्याच कृपेने शक्य होणार आहे. हा दिवस तुमच्या आयुष्यातील नकारात्मक शक्तींचा शेवट आणि सकारात्मक शक्तींची खरी सुरुवात आहे. तुमच्या मार्गातील विघ्न हरतील, घरातील शांती वाढेल आणि तुमच्यातील थकवा निघून जाईल आणि तुम्ही पुन्हा एकदा नव्या उत्साहाने उभे राहाल. आयुष्य बदलण्याची वेळ खरी आली आहे आणि हा दिवस त्या बदलांची पहिली पायरी आहे हे लक्षात ठेवा. राशींसाठी हा गुरुवार एक पवित्र दैवी योग घेऊन येतो. ग्रह तुमच्या बाजूने आहेत आणि देवी तुमच्यावर कृपा करणार आहे आणि युनिव्हर्स तुमच्या हातात यशाची किल्ली देणार आहे. जोवर तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करत राहाल तोवर यश तुमच्याकडे येतच राहील. हा दिवस लक्षात ठेवा, ही वेळ पुन्हा येणार नाही. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, ती दिव्य शक्ती नेमकी कोण? ती म्हणजे श्री चंद्र घंटादेवी, जी मार्गशीर्ष गुरुवारी कन्या राशींच्या घरात प्रवेश करते. तिचं नाव ऐकल्यावर रोमहर्षण होतो आणि ही देवी संकटांचा नाश करणारी, धनसंपत्ती देणारी आणि रक्षण करणारी आहे. जिचा स्पर्श ज्या घराला होतो ते घर कधीही रिकामं राहत नाही. जिचं आगमन म्हणजे चमत्कारांची मालिका. कन्या राशी तयार राहा, कारण तुमच्या आयुष्यात आता एक नवीन अध्याय सुरू होणार आहे. कन्या राशी मार्गशीर्षचा हा गुरुवार तुमच्या आयुष्यातील एक मोठा बदल घेऊन येणार आहे. ही दिव्य शक्ती तुमच्या घरात प्रवेश करत आहे म्हणजे युनिव्हर्सने तुमच्यासाठी चमत्कार ठरवला आहे. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुमच्या राशीची पुढील महत्त्वाची भविष्यवाणी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नव्या चमत्कारासह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय श्री माता लक्ष्मी की जय.